नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
अपघातग्रस्तांना आता मोफत उपचार मिळणार. हो, बरोबर ऐकलात तुम्ही. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी 28 मार्चला एक महत्त्वपूर्ण घोषणा केली, कॅशलेस ट्रीटमेंट योजना. या योजनेअंतर्गत रस्ते अपघातग्रस्त व्यक्तीला अपघातानंतर 24 तासांच्या आत पोलिसांना माहिती दिल्यास सरकार त्यांच्या 7 दिवसाच्या उपचारांसाठी 1.5 लाखापर्यंतचा खर्च उचलणार आहे. तसेच हिट अँड रन प्रकरणांमध्ये मृत्यू झाल्यास पीडितेच्या कुटुंबियांना 2 लाखाचे सानुग्रह अनुदान दिले जाणार आहे. ही योजना मार्च 2025 पासून देशभरात लागू झाली आहे. यामुळे रस्ते अपघातानंतर वेळेत उपचार मिळून अनेकांचे प्राण वाचणार आहे. आता यासाठी अर्ज कसा करायचा विचार करताय? अपघात झाल्यानंतर तातडीने रुग्णालयात दाखल व्हा. 24 तासांच्या आत जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये अपघाताची नोंद द्या. नंतर संबंधित रुग्णालय आणि पोलीस यांच्यामार्फत ही योजना लागू होते. अतिरिक्त कागदपत्रे आणि ऑनलाईन फॉर्म भरायची गरज नाही. ही स्वतःहून सक्रिय होणारी योजना आहे. ही माहिती लवकरात लवकर सर्वांना शेअर करा.